Explain कर ना. सुरुवातीला आपण लिकेजला शॅम्पू लावून घेत आहोत. त्याला दोन्ही साईडने व्यवस्थित शॅम्पू लावून घ्यायचं, जेणेकरून ते बसवता वेळेस रबर सटक नाहीत आणि व्यवस्थित लिकेज बसवायला एकदम सोपं जातं. त्यानंतर आपण लिकेज ज्या पाईपचं काढायचं आहे त्या पाईपला पण लावून घेणार आहोत. ते थोडं स्लिपरी होतं ते.
हात पुसून.
पुन्हा हात जरा थोडे कोरडे करून घ्यायचेत, म्हणजे लिकेज बसवता वेळेस जरा ते स्लिप होत नाही हातातून, व्यवस्थित ग्रीप भेटते. अशा प्रकारे पहिले मोठी साईड जिकडून मोटरीकडून पाणी येणार आहे.
जा जा दे, ती राहू दे.
धरा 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 धरा, तुम्ही धरा.
मला नाही वाका येत नाही रे कर का महाग घ्यावं लागलं.
ते पाईपचं जुगाड लावलं तर एक माणूसही आपण लिकेज बसवू शकतो.
कट वाजलेलं नाही.
अशा प्रकारे आपलं हे लिकेज बसलेलं आहे. एकदम एका मिनिटाच्या आत हे लिकेज बसून जातं, फक्त थोडं टेक्निकली बघावं लागतं.
धन्यवाद.
Thank you so much.